नमस्कार. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणूक आता रंगात आलेली आहे आणि जसजशी ऊन तपत आहे तसतशा प्रचारसभा देखील गरम होत आहे आणि आरोप प्रत्यारोपाच्या फैरी एकमेकावर झाडल्या जात आहे. त्याचाच प्रत्यय नेत्रा अजितदादा पवार यांच्या प्रचारसभेत आला. यांच्या प्रचारसभेत मंगलदास बांदल यांनी थेट शरद पवारवर टीका केलेली आहे की शरद पवार सगळ्याच्याच व्याधीवर बोलायचे, पण शरद पवारच्या व्याधीवर कुणीही बोलत नाही, अशी थेट टीका अजितदादा समोरच मंगलदास बांदल यांनी केली आहे. आम्ही यशवंतराव चव्हाण यांचा मान ठेवून शरद पवारवर बोलत नाही, अशी पुष्टी देखील मंगलदास बांदल यांनी यावेळेस बोलताना केली. त्याचा पडसाद देखील आपल्याला महाराष्ट्रभर पाहता येईल आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून रोहित पवार यांनी मंगलदास बांगर यांना प्रत्युत्तर दिलेले आहे. रोहित पवार यांनी थेट मंगलदास बांदल यांचे नाव घेत माझ्यासमोर असता तर थेट कानाखाली लगावली असती, अशा शब्दात त्यांनी मंगलदास बांदल यांना प्रत्युत्तर दिले आहे. तर अजितदादावर देखील त्यांनी टीका केलेली आहे. थेट अजितदादा समोरच मंगलदास बांगल बांदल मंगलदास बांदल यांची बोलण्याची हिंमत कशी झाली, असा थेट प्रश्न देखील विचारलेला आहे. वाघासारखे बोलणारे दादा मांजरासारखे आज गप्प का, असा सवाल देखील रोहित पवार यांनी उपस्थित केलेला आहे आणि थेट मंगलदास बांदल यांना आव्हान देखील दिलेले आहे.